बालपणाबद्दल सांगायचं तर मी लहानपणी खूपच वेगळ्या काय म्हणतात त्याला, वेगळ्या मानसिकतेमध्ये होते. म्हणजे कुठेही मी ह्या इंडस्ट्रीत येईन असं माझ्या आजूबाजूलाही नव्हतं. आणि खेळायला जाणे आणि काहीतरी स्पोर्ट्समध्ये काहीतरी करूया अशा मे बी विचारात होते. आणि ते करता करता मी माझ्या ॲक्च्युली मोठ्या बहिणीचा टायकोंडोचा क्लास होता, तर ती अशी एकदम सेल्फ डिफेन्स आणि मार्शल आर्ट साईडला वगैरे, तर आपल्याला सेल्फ डिफेन्स जमलं पाहिजे अशा ह्याने आईबाबांनी मलासुद्धा क्लासला पाठवलं होतं.
हं.
पण समहाव ते थोडंफार कुठेतरी आवडत नव्हतं मला. आणि मग असं मी घरी येता जाता खूप डान्स वगैरे करायचे. मग असं झालं की हिला डान्सची आवड आहे वाटतं, आपण तिला त्याच्यात घालून बघूया, म्हणून आईबाबांनी मला भरतनाट्यमच्या क्लासला घातलं.
बरं. हो.
अश्विनी एकबोटे तुम्हाला माहिती असतीलच, तर त्या माझ्या भरतनाट्यमच्या गुरु.
हो, हो.
आणि त्यांच्याकडे मी इयत्ता दुसरीमध्ये असल्यापासून मी भरतनाट्यम शिकायला सुरुवात केली. आणि एक आमच्याकडे पाच वर्षाचा बेसिक कोर्स असायचा, तो कोर्स मी कंप्लीट केला.
हं.
मला आमच्या क्लासचा साधना पुरस्कार म्हणून एक असतो की जो क्लासमधली सगळ्यात जी हुशार, सिन्सिअर, प्लस रेग्युलॅरिटी आणि सगळ्याच म्हणजे सगळ्या गुणधर्म एक जिच्यामध्ये आहेत अशा विद्यार्थिनीला तो दिला जातो, तर तो मला मिळाला.
अच्छा. वॉव!
त्यामुळे मला असं एक जाणवलं की आपल्यात भरतनाट्यम प्लस डान्सची थो थोडीफार गती आहे. म्हटल्यावर मला असं वाटलं की आपण डान्समध्ये काहीतरी करूया.
हां.
तर कॉलेजमध्ये असताना वगैरे मला असं वाटलं की आपण आता मी मी आर्ट्स साईडला होते, फर्ग्युसन कॉलेजमध्ये मी ॲडमिशन घेतली होती.
अच्छा.
आणि मला असं वाटलं की ठीक आहे, आपण डान्समध्ये करिअर म्हणून विचार करू शकतो.
हं. हं.
पण कॉलेज करता करता मला एकांकिका स्पर्धा आणि ते सगळं इतकं वेड लागलं की मला असं जाणवलं की आपल्याला डान्स पण तेवढा आवडत नाही आहे, आपल्याला अभिनय आवडतोय.
हां.
त्यामुळे मला ॲक्च्युली म्हणतो ना की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तर ते खरं तर सुरुवात भरतनाट्यमपासून झाली अभिनयाची, आणि त्याचा कल नंतर पूर्णपणे अभिनयाकडे झुकला गेला.
हं. अच्छा. हां, हां.
आई वडिलांचा सपोर्ट इतका होता, रादर मी या क्षेत्रात येण्याआधी आता मी विचार केल्यावर मला असं वाटतं की खरं तर हे माझ्या आईबाबांनीच बघितलेलं माझ्यासाठीचं स्वप्न होतं, जे मी पूर्ण करायला घेतलंय आणि खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे. आई बाबा माझ्याबरोबर प्रत्येक ठिकाणी यायचे. एकतर मी खूप लहान असल्यापासून फोटोशूट करून ते फोटो पाठवणे, बऱ्याच ठिकाणी जाऊन भेटणे या गोष्टीला सुरुवात केली.
हां.
मी तर लहान होते, मला फार कळत नव्हतं, पण ते सगळे पत्ते शोधून काढून त्या त्या ठिकाणी लोकांना फोन करून, तेव्हा लँडलाईन नंबर असायचे, फोन करून लोकांना ऑफिसमध्ये भेटायला जाणं, फोटो प्रिंट करून त्याच्या मागे ते स्टिकर चिकटवणं, स्वतःचं नाव, पत्ता, फोन नंबर, तर ह्याचं ते इतकं सगळं डिटेलिंग करून ठेवलेलं असायचं.
हं. हो, हो. हं. हं. हं.
त्यांनी असं ते असे सेट करून ठेवलेले असायचे, हे आपल्याला ह्या ऑफिसला द्यायचं आहे, उद्या आपल्याला त्या ऑफिसला जायचं आहे, तिकडे गेल्यावर त्यांना हे हे आपण मागच्या आठवड्यात भेटलो होतो ते त्यांना विचारायचं आहे. सो त्यांनी इतका त्यांच्या त्यांच्या परीने त्यांना जमेल आणि पुण्यात राहून जमेल तेवढा त्यांनी आर एन डी केला होता. मी मूळची पुण्याची आहे आणि born and brought up in Pune आणि आता नाव सेटल्ड इन mumbai. म्हणलं तर करिअर सगळं mumbai त असतं, पण माझी सुरुवात पुण्यातून झाली आणि पुण्यामध्ये त्या काळामध्ये जे चालू होतं त्या अनुषंगाने माझ्या आईबाबांनी खरंच खूप मेहनत घेतलेली आहे. म्हणजे आता असं वाटतं की आता सगळं खूप आपल्याला वन क्लिक अवे आहे, मोबाईलवरती आहे, आपण पटकन कुणालाही व्हॉट्सॲप करू शकतो, ईमेल करू शकतो, इन्स्टावरती डी एम करू शकतो, पण तेव्हा काहीच नव्हतं.
हो, हो, हो.
त्यामुळे माझे आईबाबा खूप फॉलोअप करायचे आणि मला असं ते घरी आल्यानंतर सुद्धा आपल्याला हे करायचे ते करायचे, तुला असं असं बोलायला शिकलं पाहिजे, तुला हे हे जमलं पाहिजे, डान्स येतो, बोलता पण आलं पाहिजे, वक्तृत्व स्पर्धा, असं ते खूप मला घरी तयार करायचा प्रयत्न करायचे, जे मला तेव्हा फार कळत नव्हता त्याचा सिरियसनेस, पण असं वाटतं की त्यांनी खूप मेहनत घेतली आहे आणि अजूनही ते तेवढेच प्रयत्नशील आहेत. म्हणजे आता मी माझं जे मालिका क्षेत्रामध्ये काम चालू असतं किंवा मी कुठलंही प्रोजेक्ट करत असते तर ते आवर्जून मला विचारतात की कुठलं काम आहे, कुठला चॅनल, कुठलं प्रोडक्शन. आता मी इतके वर्ष काम करता करता त्यांना कुठली प्रोडक्शन हाऊस आहेत हे माझ्याकडून ऐकून ऐकून माहिती आहे.
माहीत झालं.
हा डिरेक्टर, हां तू त्याच्याबरोबर ती सिरियल केली होतीस ना, त्यांना तेही फॅमिलियर आहे. मग कुठे शूटिंग असणार आहे काय, त्यामुळे ह्याच्यामध्ये एक आईबाबांची काळजी हा तर भाग आहेच, पण त्यांचंही ते तेवढंच माझ्याएवढं स्वप्न आहे.